आज जनरल मोटर्स कामगारांच्या आंदोलनाचा 94वा दिवस. त्यानिमित्ताने महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री पृथ्वीराज चव्हाण, त्याचप्रमाणे मावळ तालुका अध्यक्ष काँग्रेस आय श्री रामदास काकडे यांनी भेट दिली. काय म्हणाले ह्यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आपण ऐकूया.
विद्यमान शासनाशी हा प्रश्न सोडवण्याकरता चर्चा केलेली आहे. मला असं वाटलं की विधिमंडळामध्ये नागपूर अधिवेशनामध्ये जो अजित पवार सभागृहात बोलले, त्यांनी सांगितलं की मी अनेक वेळेला तुमच्याशी चर्चा केलेली आहे आणि सरकार संवेदनशीलपणे हा प्रश्न सोडवेल असं आमच्या सर्वांच्या समोर त्यांनी आश्वासन दिलं. मला जी माहिती मिळालेली आहे, जी आता काकडे साहेबांनी दिली, एक सकारात्मक चर्चा खाजगी पातळीवर चालू आहे, हुंडाईशी किंवा इंडस्ट्री वगैरे, पण शासकीय पातळीवर काय चाललेलं आहे किंवा सभागृहात जे आश्वासन दिलेलं आहे
असं जरा एक पाय ठेवा जागा
त्यामध्ये किती तथ्य आहे, त्या पुढं काय काय तुम्ही सांगताय की आणखी काय काय घटना घडल्या, त्यामुळं निश्चितच तुमच्या सर्वांच्यावर एक अस्मान कोसळलेला आहे.
हालतच नाही.
तुमची काही चूक नसताना काही जनरल मोटर्सचा काही धोरणात्मक निर्णय असेल किंवा त्यांचं बिझनेस प्लॅनमध्ये काही यश आले नसेल म्हणून त्यांनी ही कंपनी एकदम अचानक तडकाफडकी बंद करायचा निर्णय घेतला. तुम्ही अत्यंत प्रामाणिकपणे सगळे काम करत होता, काही तुमचा दोष नसताना एकदम तुमच्यावर हे उपासमारीचं संकट आणून ठेवलेलं आहे. आतापर्यंतची जी गैरसरकारी पातळीवर चर्चा झालेली आहे, सरकारी पातळीवर काय चाललंय ते चाललंय, ती चर्चा सकारात्मक आहे असं मला माहिती मिळालेली आहे. हुंडाईचं इथल्या गावकऱ्यांनी स्वागत केलेलं आहे की तुम्ही या इथे आम्हाला तुमच्या भरभराटीमध्ये योगदान द्या. आणि कोरियाचे जे राजदूत वगैरे आहेत त्या लोकांनी सकारात्मक दृष्टीने पाहायचा निर्णय घेतला आहे. आता ती एक व्यापारी कंपनी आहे, ते आपलं काही नुकसान पोचणार नाही. त्यांनी बराच गुंतवणूक करून ही कंपनी विकत घेतलेली आहे आणि त्यांनाही आता पुढच्या वर्ष दीड वर्षामध्ये ते सुरू करणार असं म्हणतायत. त्यांना तुमच्यासारखी स्किल्ड ट्रेन माणसं लागणारच आहे. मला खात्री आहे की हा संवेदनशील पद्धतीनं प्रश्न सुटण्यासारखा आहे. कुणालाही त्यामध्ये बाजूला न करता सगळ्यांना काहीतरी त्यांची व्यवस्था, काही वन टाइम पॅकेज किंवा कंटिन्युइंग नोकरी, दोघांपैकी पर्याय जर तुम्हाला मान्य असेल त्यांनाही शेवटी कंपनीला परवडलं पाहिजे, त्यातून हा मार्ग निघेल अशी मला खात्री आहे. मी आता काही गडबडीत आलेलो आहे, तुम्हाला फक्त भेटण्याकरता आलेलो आहे. शासनाच्याकडे सध्या परिस्थितीमध्ये काय चाललेलं आहे त्याची माहिती मी तुमचे 2-4 प्रतिनिधी असतील त्यांना पुण्याला मी बोलवून सर्किट हाऊसवर बोलवून एक नीट माहिती घेतो की कुठपर्यंत आलेलं आहे. अजित पवारांनी विधिमंडळामध्ये जे भाषण केलं त्यानंतर काय घडलेलं आहे किंवा त्यांनी त्या दिशेने जातो असं सांगितलं त्यामध्ये काही बदल झाला आहे का ते बघूया. आणि बाकी खाजगी पातळीवर जे प्रयत्न चाललेले आहेत ते चांगले चाललेले आहेत, त्यातून किती प्रश्न सुटत आहेत आणि शासनाकडून आपली आणखी काय अपेक्षा आहे ते सांगा. म्हणजे आम्ही पुन्हा शासनाला वतीनं, आम्ही वडेट्टीवार आहेत, नाना पटोले, आम्ही सगळे मिळून आमच्या पक्षाच्या वतीनं पुन्हा मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब असतील यांच्याशी चर्चा करू. पण मला वाटतं की पुढच्या काही दिवसामध्ये मी पुन्हा 10 एक तारखेला येणार आहे पुण्याला. तर सर्किट 3-4 तुमच्या प्रतिनिधी 4-5 कागदपत्र घेऊन ही सगळी परिस्थिती मला घेऊन समजून सांगा की शासन दरबारी आपली काय अपेक्षा, खाजगी पातळीवर जे चाललंय ते चाललंय, त्यात कुठं काय आमची मदत लागेल ती सांगा. परंतु हा प्रश्न सुटला पाहिजे. कुणाचाही तुमचा काही दोष नसताना तुमच्यावर अशा प्रकारची पाळी येऊ नये आणि शासनाने खरं म्हणजे तुमच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. थोडंसं कॉम्पेन्सेशन असेल काय असेल, ज्यांना वन टाईम सेटलमेंट करायची असेल तर त्यांना एक योग्य प्रकारे सेटलमेंट केली पाहिजे, तुमच्या सर्वांचं समाधान झालं पाहिजे. आणि ज्यांना पुढं काम चालू करायचं त्यांची ती कामाची सोय म्हणजे ज्यांना समजा घेता येणार नाही मग त्यांना कुठं अँसरी इंडस्ट्री सुरू करता येईल का त्याबद्दलही काही प्रयत्न केले पाहिजे. तिथे जागा बरीच आहे ना, तोही करता आपल्याला प्रयत्न करता येईल. पण मला वाटतं या निमित्तानं तुम्ही मला एकदा सध्या परिस्थितीमध्ये काय केलं, मागं मला माहिती दिली होती तुमच्या काही मित्रांनी, आत्ता काय परिस्थिती आहे, नागपूर अधिवेशनानंतर काय काय घडलेलं आहे त्याची मला माहिती द्या. की आम्ही निश्चितपणे तुमच्या पाठीशी आहोत, तुमच्या बरोबर आहोत. सर्वांच्या समाधान होईल अशा प्रकारे प्रश्न सोडवायचा आपण प्रयत्न करू. धन्यवाद.
सर, तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात. आतापर्यंत या आंदोलनाला 94 दिवस झालेले आहेत, अद्यापही या कामगारांचा प्रश्न सुटलेला नाही. तर तुम्ही नेमकं आता यांच्यासाठी काय करणार आहात? माईक द्या, माईक द्या.
शासनाने या प्रश्नाबद्दल सविस्तर उत्तर दिलं होतं, अजित पवार स्वतः त्यांनी बोलले होते आणि त्या ठिकाणी ते सकारात्मक उत्तर होतं. शासनाने देखील आम्ही कामगाराचा प्रश्न सोडवू अशा प्रकारे उत्तर दिलं होतं. पण आता इथं आल्यावर थोडंसं दिसतंय की त्यानंतर काही घटना घडतायत की कामगार विभागाकडून म्हणावं तसं सहकार्य होत नाही. आता सध्या परिस्थिती काय आहे ती पाहावं लागेल. शेवटी काय झालंय की हे खाजगी उद्योग होता, तो बंद पडलेला आहे. तो बंद पडला तो त्या जनरल मोटर्सने का बंद पडला, का त्यांना इथे धंदा करता येईल, तो त्यांचा प्रश्न आहे. आता आपल्या सुदैवाने ही सगळी युनिट कोरियाच्या हुंडाई कंपनी विकत घेतली होती, त्यामुळे इथं काम चालू राहणार आहे. फक्त प्रश्न आहे की जे पूर्वी कामगार होते त्यांचं काय होणार आहे. ते काही जणांना हुंडाई पुन्हा कामावर येईल असं त्यांनी एक आश्वासन दिलेलं आहे. काही जणांना कदाचित ते घेणार नाही, त्यामुळे त्यांना वन टाइम सेटलमेंट मिळावं लागेल. तर यातून आता आणखी कोणाच्या काय काय अडचणी त्या मी चर्चा करून पुन्हा शासनाशी चर्चा करून कसा सोडवता येईल प्रयत्न.
कामगार मंत्री सुरेश खाडे या कामगारांना भिकारी म्हणतात, यावर काय सांगाल?
तर शासनाने कसं वागावं त्यांचा प्रश्न आहे आणि शासनाबद्दल काय करायचं ते तुम्ही आता खरं सगळ्यांनी ठरवायचं. शासनाने जरी काही शासनाचे प्रतिनिधी काही जरी म्हटले तरी शेवटी शासन ही संस्था आहे, त्यांची जबाबदारी आहे की आपल्या राज्यातल्या येणाऱ्या प्रत्येक उद्योगाला, येणाऱ्या उद्योगाला आणि तिथे काम करणाऱ्या प्रत्येक राज्य शासन म्हणून या कामगारांच्या मागे आपण कसं उभं राहणारा प्रश्न पडतो. आणि माझी शासनाला विनंती आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की हा प्रश्न तुम्ही संवेदनशील पद्धतीने सोडवला पाहिजे. आमचं काही सहकार्य लागेल तर आम्ही ते द्यायला तयार आहोत, पण नाही सोडवला तर आम्ही सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
ज्या तालुक्यात हे आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे, त्या तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील किंवा माजी राज्यमंत्री असतील, तिघेही सध्या सत्ताधारी आहेत. हे उपोषण सोडण्यात किंवा ह्या कामगारांचा प्रश्न सोडवण्यात ते कुठेतरी अपयशी झालेत असं वाटतंय?
त्याबद्दल मी काही बोलणार नाही. माझी प्राथमिकता आहे की प्रश्न सुटला पाहिजे, कामगारांचा प्रश्न सुटला पाहिजे, त्यामुळे आम्हाला राजकारण काही करायचं
बर साहेब, तुम्ही विरोधी पक्षात आहेत. विरोधी पक्षांनी या कामगारांच्या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे, यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढं आलं पाहिजे, यासाठी आपण काय करणार आहात?
नाही. आता बघा, शेवटी हा प्रश्न शासनाने सोडवायचा आहे आणि त्या कंपनीलाही विनंती करावी लागेल की तुम्ही संवेदनशीलपणे जेवढ्यांना ॲडजस्ट करताल ते करा. दोन्ही पातळीवर सोडवावं लागेल. शासनाकडून काय प्रयत्न होत आहेत, कामगार मंत्री काय बोलले, उद्योगमंत्री काय बोलले, त्याबद्दल मी काही करणार नाही. पण आम्ही सर्व मिळून बघू, आमचे विरोधी पक्ष नेते असतील, पक्षाध्यक्ष असतील, बाळासाहेब थोरात असतील, आम्ही मुख्यमंत्र्यांशी पुन्हा एकदा याबद्दल काय चाललंय पाहू. कारण अजितदादांनी विधिमंडळामध्ये सविस्तर निवेदन केलं होतं, सकारात्मक निवेदन करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यातून पुढं काय झालं, कामगारांचं जर समाधान झालं नसेल तर मग त्यांना पुन्हा जाब विचारावा लागेल की तुम्ही सभागृहात तर बोलला पण पुढे काही होताना दिसत नाही.
अजित दादा म्हणतात की कामगार हे हट्ट करून बसले, त्यांचा.